तर गाईज, असंच फिरत फिरत आपण आलो, नांदगावच्या इकडे आलो होतो. तर नांदगावच्या इथे तुम्ही आता पाणी बघाल, एवढा पाणी झालं आहे का खूप जास्तच पाणी झालं आहे. तुम्ही थोडी काळजी घ्या, सर्वही काळजी घ्या. पाऊस खूप जास्त पडतोय, आता कमी झाला आहे आणि पाणी प्रत्येक ठिकाणी वाढत चाललेलं आहे. तर असंच आलो होतो, थोडं काम होतं नांदगावला, तर इकडे फेरी मारली. आता जाताना रस्ता बंद झाला आहे, मला तर जायला रस्ता नाही, म्हणजे मला आता फिरून जावं लागेल. तर बघू. आणि तुम्ही आता पाणी बघा किती झालं आहे ते. हे बघा, हा मेन रोड होता इथून, हा बघा, हा इथून रोड आहे, हा येतो गावातून आणि हा इथं आता पॅक झाला. इथून इथून एकदम फुल झालं आहे. हे बघा, सर्वांकडे पाणी. आणि इकडं हा ब्रिज आहे, इथून जातो रस्ता आणि हे शेतं सर्व फुल झाल्यात. आता हा रोड इथून पॅक झाला डायरेक्ट मेन रोड. तर आता रोड तर झालाय बंद, आता तिकडून फिरून जातो आणि जर बघू आपण तिकडून पुढून पण दाखवतो तुम्हाला पाणी कसं आहे ते. चला बघू तिकडून जाऊन. मित्रांनो, हा बघा, हा या साईडून रोड आहे, पुढे डायरेक्ट पॅक झालाय रोड, डायरेक्ट बंद, फुल पाणी. तर मित्रांनो, हा समोरचा निसर्ग बघा काय भारी झालाय, व्ह्यू भारी आहे, पण पावसाने एकदम खतरनाक हे केलंय. पाणी दाखवण्यासाठी पटरीवरती आलो, ब्रिजवरती. हे बघा मित्रांनो, हा रोड आहे नांदगावला जाण्याचा. रोड काही दिसत नाही इथून, तो तिथं ब्रिज आहे वरती जाण्यासाठी. पाणी बघा किती आलंय, ब्रिज पूर्ण ब्रिज पलटी करून चाललंय पाणी. तर मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही किती पाणी झालंय. नांदगावला जाण्याचा पूर्णपणे रोड पॅक होऊन गेलाय, म्हणजे रस्ताच नाही राहिला तिकडे जायला. रस्ता एकदम पाणी वाहायला लागले रस्त्यावरून, ब्रिज आहे म्हणजे तिथून वाहायला लागले. तर थोडी सर्वही काळजीच घ्या आणि बाहेर जास्त निघू नका. घराच्या बाहेर निघण्याचा कमीच हे करा. जर इम्पॉर्टंट कामं असतील तरच बाहेर निघा, नाहीतर घरातच आजच्या दिवस आराम करा, कारण खूप जास्त पाऊस आहे आणि खूप जास्त ठिकाणी ही अशी परिस्थिती झालेली आहे की पाणी गावागावात पण शिरलेलं आहे. तर सर्वात जास्तच काळजी घ्या. चला आता बघू आपण दुसरा कुठे बघ पाणी किती झालं आहे ते आणि मग घरी जाऊ.
तर मित्रांनो, हा बघा कल्पतरूच्या इथला समोरची नदी फुल भरले एकदम. गाईज, पनवेल कोलीवाड्याचा इथे पाणी बघा, फुल नदी भरली. पनवेल कोळीवाडा जाम. इकडे अर्धी घरं पण, घरात पाणी गेलं असेल. पनवेल कोळीवाडा. घरं बुडली अर्धी, काही अर्धी बाहेर खालची घरं होती ना, ती थोडीशी बुडल्यात. जरा काळजी घ्या, सर्वांनीच काळजी घ्या. पाण्याचा फोर्स पण खूप जास्त आहे आणि तर मित्रांनो, पाण्याचा फोर्स पण खूप जास्त आहे आणि पाणी पण, पाऊस पण पडतोय, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. घरातून कोणी जास्त बाहेर निघू नका. खूप जास्ती पाणी हे झालं आहे, म्हणजे वाढत चाललं आहे प्रत्येक ठिकाणी पाणी. तर चला, आपण जाऊ आता घरी. हे मित्रांनो, तक्क्या गावात जाण्याची एंट्री बघता तुम्ही. तक्क्या गावात जायला पण एंट्री नाही, बंद एंट्री तक्के गावात जायला पण. तर मित्रांनो, आता घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, थोडे कपडे वगैरे चेंज केले, खूप भिजलो होतो. आणि तुम्ही आजची परिस्थिती बघितली असाल, खूप वाईट परिस्थिती झाली सर्व ठिकाणी, गावोगावी पाणी गेलेलं आहे. आणि पनवेलमध्ये एवढा पाणी नाही, पण बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे. तुम्ही बघितलं असाल, नांदगावमध्ये खूप जास्त पाणी गेलं आहे, गावात पण पाणी गेलं आहे, पण आपल्याला तिकडे नाही बघायला भेटलं जायला. पण तक्क्यावरती आणि पनवेल कोलीवाड्यामध्ये खूप जास्त घराघरात पण पाणी गेलेलं आहे. आणि बाकी उरण साईडला तर जास्तच पाणी गेलेलं आहे घरो गावोगावी. आणि तिकडं पेन साईडला तर खूपच जास्त वाईट परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे तुम्ही या पावसात, आता 2 ते 3 दिवसाचा अलर्ट दिलेला आहे, तर तुम्ही या पावसात कुठे बाहेर न निघण्याचाच प्रयत्न करा. का तुमची काही इम्पॉर्टंट कामं असतील तरच तुम्ही बाहेर निघा आणि नसतील तर ते बाहेर निघण्याचं थोडंसं टाळा. जर पाऊस कमी झाला तर तुम्ही तुमच्या कामासाठी निघू शकता, पण जर पाऊस असेल कंटिन्यू चालू तर टाळण्याचाच प्रयत्न करा आणि थोडी काळजी घ्या. आजूबाजूवाल्यांना मदत करा. कोणाला तुम्ही मदत करू शकत असाल तर नक्की मदत करा. आणि जे प्राणी असेच फिरत असतील तर त्या प्राण्यांना थोडा घरात आसरा द्या. जर तुमचा घर सेफ असेल पाण्यापासून तर तुमच्या सोसायटीत वगैरे कुत्रे मांजरी वगैरे आले तर त्यांना आसरा द्या हे 2-3 दिवस, कारण ते पण जीव आहेत, त्यांना आपल्याशिवाय कोणच नसतं मदतीला. त्यामुळे त्यांना पण थोडा आसरा द्या आणि त्यांना मदत करा. आणि बाकी आजूबाजूच्या परिसरात कोणाला तुम्ही मदत करू शकत असाल तर नक्की मदत करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही दुसऱ्यांना पण मदत करायला सांगा, एवढंच सांगेल. आणि ही व्हिडिओ आजची तुम्ही बघितलीच असेल तर या व्हिडिओतून काहीतरी तुम्हाला पनवेलची परिस्थिती समजलीच असेल काय ती, आणि आजूबाजूची परिस्थिती काय आहे ती पण आपण बघण्याचा प्रयत्न करू जर भेटली तर आपल्याला बघायला. तर ही व्हिडिओ आजची इथंच थांबवतोय. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू असंच काहीतरी आपण नवीन घेऊन. तोपर्यंत take care, bye bye, see you.